येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर yes, very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. ओके, एक नवीन अपडेट जी काल तुमच्या सगळ्यांपर्यंत आलेली आहे आणि मोठ्या जागा देखील त्यामध्ये आहे. स्पेशली जे विद्यार्थी MPSCचं प्रिपरेशन करण्याची ज्यांची इच्छा आहे, ओके, ज्यांना आयोगाचा पेपर द्यायचा आहे, आयोगामध्ये क्लास 2 ऑफिसर म्हणून ज्यांना लागायचं आहे, ओके, त्याच्यामध्ये असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि असिस्टंट इंजिनियर AEE आणि AEच्या दोन्ही जाहिराती, ओके, दोन्ही पोस्ट या ठिकाणी आलेल्या आहेत. ओके, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असतं की याची जो प्रिलिम पेपर असतो, पूर्व परीक्षा ज्याला आपण म्हणतो, ही सगळ्यांची एक असतं या ठिकाणी. ओके, पूर्व परीक्षा असते जे कंबाईन असतं, सगळ्यांसाठी एकत्र असते. मग त्यानंतर जर तुम्ही पूर्व परीक्षेमध्ये क्वालिफाईड झाले, प्रिलिम जर तुमची क्रॅक झाली, जे की तुम्हाला माहिती असेल की मागच्या आता एक सहा जे याच्या आधी जी प्रिलिम झालेली होती MPSCची, ते एकदम इझी लेवलचा या ठिकाणी पेपर आलेला होता. तर तो जर पेपर तुम्ही आता 2025च्या जाहिरातीमध्ये जर तुम्ही तसाच पेपर क्रॅक केला तर मग तुम्हाला द्यायचा आहे मेन्सचा पेपर, जो असतो पूर्ण आपला टेक्निकली सिव्हिल इंजिनिअरिंगचा पूर्ण पेपर असतो त्या ठिकाणी. ओके, आणि मग याचं शेवट म्हणजे एक 50 मार्कांचा इंटरव्ह्यू असतो आणि हे जर तुम्ही तिन्ही फेज या ठिकाणी पास केले तर मग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आयोगामध्ये, ओके, एक क्लास 2 ऑफिसर म्हणून या ठिकाणी मोठी पोस्ट तुम्ही तुमच्या चांगल्या फ्युचरसाठी मिळवू शकता. ओके, तर काय प्रोसेस असणार आहे, कधी पेपर आहे, फॉर्म कधी भरायचा आहे तुम्हाला, ओके, कोण एलिजिबल या ठिकाणी आहे, जागा वाढतील का, सगळ्यात मोठा प्रश्न, ज्या जागा आता आलेल्या आहे त्यामध्ये आणखी वाढ होणार का, हा संपूर्ण व्हिडिओ, ओके, संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. सगळ्यांनी बनून राहायचं शेवटपर्यंत. पूर्ण स्ट्रॅटेजी, ओके, वेतन श्रेणी काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, परीक्षा पद्धती काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण आता या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सुरुवात करतो मी आपल्या आजच्या व्हिडिओसाठी, तर लक्षात घ्या. ओके, जाहिरात कालच आलेली आहे, जाहिरात क्रमांक 012 2025 ची जाहिरात आहे. ओके, कोणत्या कोणत्या आहे बघा, कोण कोण्या ठिकाणी आहे, राज्यसेवा, सामान्य प्रशासन विभाग, राज्यसेवा, ओके, त्याच्यानंतर महसूल वन विभाग, महाराष्ट्र वनसेवा आणि सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे pwd इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी PWDच्या जागा आलेल्या आहे. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा या गटामध्ये ती जाहिरात वळल्या जाणार आहे. वेतन श्रेणी गट अ आणि गट ब नुसार तुम्हाला दिल्या जाणार आहे. ओके, बघा राज्यसेवेच्या 127 जागा या ठिकाणी आहे, महाराष्ट्र वनसेवा 144 जागा आहे आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा PWD च्या 114 जागा या ठिकाणी असणार आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी 114 जागा. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, या जागेंमध्ये 100% 100% या जागेंमध्ये वाढ होणार आहे. तर 100% या जागेंमध्ये वाढ होणार आहे, कारण की या ज्या जागा आलेल्या 114 या फक्त आणि फक्त एका डिपार्टमेंटच्या आलेल्या आहे आणि PWD आणखी 2 डिपार्टमेंट आणखी त्यांच्या जागा प्रिलिम पर्यंत किंवा प्रिलिमच्या पेपर नंतर या जागेंमध्ये वाढ दिसून येणार आहे. WRD आणि WCD दोन्ही डिपार्टमेंटच्या जागेंमध्ये याच्यामध्ये ऍड होतील आणि जवळपास जागा मग जवळपास 200 पर्यंत या जागा जातील. त्याच्यामुळे मोठी संधी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग मधून, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे विद्यार्थी फायनल इयरला आहे, फायनल इयरला जे विद्यार्थी इंजिनिअरिंगला ते सुद्धा या जाहिरातीसाठी इलिजिबल असणार आहे. Okay, last year student, final year student या संपूर्ण जागेसाठी काय इलिजिबल असणार आहे. टोटल 385 जागा आतापर्यंत आता आलेल्या आहे, लक्षात घ्या. ओके, आता स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा एकूण पद 114, सध्या किती आहे 114 पद आहे, पूर्णच्या पूर्ण पद हे PWD ला असणार आहे. याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय सहाय्यक कार्यकारी अभियंता, पहिली पोस्ट कोणती आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता, ज्याच्यामध्ये टोटल जागा किती आहे रे, टोटल जागा 28, एकूण पदे किती आहे त्याच्यामध्ये 28 आणि कॅटेगरी वाईज सगळ्याच या ठिकाणी त्यांनी हे सांगितलेलं आहे. सर्वसाधारणसाठी पण आहे, महिलांसाठी पण आहे, खेळाडूसाठी पण आहे, रिझर्व दिव्यांगसाठी पण आहे, अनाथसाठी आहे. ओके, सगळ्या कास्ट वाईज जागा या ठिकाणी आलेल्या आहे. पहिलं पद कोणतं आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता, लक्षात घ्यायचं तुम्हाला. ओके, असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर 128 पदे यांची आलेले आहे. नेक्स्ट जे तुमचं पद आहे या ठिकाणी ते आहे सहाय्यक अभियंता. ओके, दुसरं कोणतं आहे सहाय्यक अभियंता असिस्टंट इंजिनियर, याच्यामध्ये 86 पोस्ट PWD ला, दोन्ही पद तर PWD साठीच आहे. ओके, त्याच्यामध्ये 26 आणि याच्यामध्ये किती आहे 86, असे टोटल 114 जागेंची हे जाहिरात आलेली आहे. सॉरी, त्याच्यामध्ये 28 आणि याच्यामध्ये 86. कॅटेगरी वाईज अगेन सहाय्यक अभियंतामध्ये सुद्धा संपूर्ण सर्वसाधारण असेल, खेळाडू असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल, कास्ट वाईज असेल, सगळ्या जागा याच्यामध्ये प्रत्येक याच्यासाठी कॅटेगरीसाठी जागा डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहे, जे की तुम्हाला दिसत आहे. ओके, अजासाठी 18 जागा आहे, ओके, विजासाठी 1 आहे. ओके, त्याच्यानंतर सगळ्या कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहे. ओके, याच्यामध्ये किती जागा आहे मग 86 जागा या ठिकाणी असणार आहे. पुढे बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी लक्षात घ्या. डेट्स या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अर्ज सादर म्हणजे तुम्ही फॉर्म कधी फिल करू शकता रे, फॉर्म फिलिंगची तुमची डेट काय असणार आहे. ओके, तर 28 मार्च पासून हे फॉर्म फिलिंगची डेट स्टार्ट होणार आहे. MPSC चा फॉर्म तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा पूर्व परीक्षेचा सगळ्यांना कंबाईनच भरायचा आहे, एकत्रच भरायचा आहे, राज्यसेवा असो, वन विभाग असो किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सेवा असो. 28 मार्च पासून या फॉर्मला सुरुवात होणार आहे. 28 मार्च ते 17 एप्रिल Opening date 28 March, closing date 17 April पर्यंत. ओके, त्याच्यानंतर परीक्षा फीस भरण्याचं, ओके, परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख 17 एप्रिलच असणार आहे या ठिकाणी. ओके, स्टेट बँकद्वारे जर तुम्ही परीक्षा शुल्क भरत असणार, ओके, तर 19 एप्रिल पर्यंत मात्र मग तुम्ही फॉर्म ची अप्लिकेशन फीस जी आहे ती तुम्ही भरू शकता स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे, भारतीय स्टेट. चलनाद्वारे जर तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे, ओके, त्याच्यासाठी 21 एप्रिल हे त्यांनी लास्ट डेट दिलेली आहे. ओके, पण तुम्ही या शेवटच्या डेटपर्यंत जाण्याची अजिबात गरज नाही. ज्यावेळेस तुमचे फॉर्म 28 मार्च पासून सुरू होतील लगेच तुम्ही प्रयत्न करायचे की लवकरात लवकर कसं आपल्याला फॉर्म भरता येणार. शेवटच्या टाइमला मग मेंटेनन्स ऍक्टिव्हिटीज वगैरे भरपूर इश्यूज असतात. ओके, मग भरपूर पोरं मेसेज करतात की सर आमची फीस पेंडिंग आहे, फीस पेड होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही इतका वेळपर्यंत जायचंच नाही. लवकरात लवकर हे सगळे फॉर्म आणि सगळ्या डेट तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, पेपर तुमचा हा सप्टेंबर महिन्यात असणार आहे. प्रिलिमचा पेपर कधी आहे तुमचा? तर सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची प्रिलिमची एक्झाम आहे, सप्टेंबर. आता जर आपण मार्च असं जरी पकडलं की मार्च संपलेला आहे बा, कारण की तुमचा NMC paper आहे, तुमचा BMC paper आहे, तर आपण समजू की मार्च संपलेला आहे बा, तरी एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट 5 महिन्यांचा कालावधी आहे पूर्व परीक्षेला. त्यानंतर मग पूर्व परीक्षेचे विद्यार्थी क्रॅक करतील, त्यांचा पेपर जानेवारीमध्ये होईल मेन्सचा, त्यानंतर इंटरव्ह्यू. तो मोर दॅन सफिशियंट टाइम तुमच्याकडे आहे पूर्व परीक्षा पास करण्यासाठी. 5 महिन्यांचा कालावधी तुमच्याकडे अजून दिलेला आहे. पात्रता, कोण या ठिकाणी इलिजिबल असणार आहे? सगळ्यात पहिले भारताचं नागरिकत्व तुमच्याकडे असायला पाहिजे आणि वयोमर्यादा त्यांनी जे दिली आहे या ठिकाणी, ओके, खुला वर्गासाठी किती रे? 38 वर्ष. ओके, त्याच्यानंतर मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष. ओके, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अराखीव असेल, खुला गट असेल तर 43, त्याच्यामध्ये मागासवर्गीय असेल तर परत 43. ओके, त्याच्यानंतर अराखीव, माजी सैनिक, ओके, आणीबाणी, अल्पसेवा यांच्यासाठी परत ओपन कॅटेगरीसाठी 43, मागासवर्गीयसाठी 43 आणि दिव्यांग उमेदवारासाठी 45 वय हे त्यांचं काय इलिजिबल असणार आहे. जर तुमचं वय 45 वर्षापर्यंत असतील तर यास नक्की तुम्ही या सगळ्या फॉर्मसाठी, या पोस्टसाठी एलिजिबल आहे. तर असं लक्षात घ्या की 38 ते 45 वयोमर्यादा तुम्ही असायला पाहिजे, 38. ओके, मग तो कोणताही असो, रिझर्व्ह असो, ओपन असो, दिव्यांग असो, 38 ते 45 पर्यंत तुम्ही सगळे या ठिकाणी एलिजिबल आहात. पुढे लक्षात घ्या आता सगळ्यात इम्पॉर्टंट परीक्षा, ओके, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा. या ठिकाणी तुम्हाला काय म्हणणं आहे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी, ओके, पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याची घोषित केलेले तत्सम अर्हता. म्हणजे एक तर तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग असायला पाहिजे, सिव्हिल इंजिनिअरिंग सोबत ज्या कोणत्या आपल्या रिलेटेड ब्रांचेस असतात, civil and rural engineering, okay, civil and architecture engineering, ते सगळे सिव्हिलचे रिलेटेड जे कोणते आपण ग्रॅज्युएशन करतो हे सगळं ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी काय असणार आहे, इलिजिबल तुमच्या ठिकाणी असणार आहे. BE and BTech in civil and water management, BE and BTech civil and environmental, BE and BTech construction engineering and technology, BE and BTech in structural. ते जे कोणते civil related जे कोणते ब्रांचेस आहे या सगळ्या ब्रांचेस या ठिकाणी एलिजिबल असणार आहे. आणखी की तुमचं इंजिनिअरिंग कंप्लीट पाहिजे अँड सेकंड जर तुम्ही आता इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला आहे तर तुमचं ओके फायनल इयरचे विद्यार्थी देखील एलिजिबल असणार आहे. एक अट याच्यामध्ये अशी आहे की तुमचं जे कोणतं इंजिनिअरिंग असणार आहे हे त्यांच्या मेन्सच्या परीक्षेच्या आधी तुमचं इंजिनिअरिंग कंप्लीट असायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षा देणार त्याच्या आधी तुमचं इंजिनिअरिंग कंप्लीट असायला पाहिजे. आणि जे विद्यार्थी आता फायनल इयरला आहे ते नक्की या ठिकाणी एलिजिबल आहे, कारण की त्यांचं तोपर्यंत कंप्लीट होऊनच जाणार आहे. तुमचं तर आता कंप्लीट होते मे आणि जूनमध्ये. ओके, तर त्याच्यामुळे जे विद्यार्थी फायनल इयरला आहे त्यांनी देखील ही ऑपॉर्च्युनिटी सोडायची नाही. पासआउटचा तर काही प्रश्नच नाही, पण जे विद्यार्थी फायनल इयरला आहे ते देखील या ठिकाणी एलिजिबल असणार आहेत. ओके, आणखी काय म्हणते बघा, मुख्य परीक्षेकरता आता एवढं काही हे नाही, फक्त आणखी लक्षात ठेवा मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आवश्यक असते. ओके, त्यामध्ये मराठी हे कंपल्सरी आहे. जर तुम्हाला आयोगाचा पेपर द्यायचा आहे तर मराठी हे कंपल्सरी आहे. हे तर सगळ्याच परीक्षांसाठी आता असणार आहे. ओके, जे की तुम्ही आता ऐकलं असेल सध्या. मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शिक्षण अर्हता धारण केलेले असणे अनिवार्य आहे, जे मी आता सांगितलं. मुख्य परीक्षेला जाण्याआधी तुमचं ते इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट असायला पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं आहे की फायनल इयरचे विद्यार्थी या पोझिशनसाठी एलिजिबल आहेत. ओके, जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे फायनल इयरच्या विद्यार्थ्यांनी अजिबात ही अपॉर्च्युनिटी आता सोडायची नाही. पुढे काय म्हणते लक्षात घ्या. आता तुमचे मार्क कॅटेगरी कशा आहे लक्षात घ्या. सगळ्यांची राज्यसेवाचा जे पूर्ण फॉर्म भरतील, स्थापत्य अभियांत्रिकी सेवाचे जे पूर्ण फॉर्म भरतील म्हणजे आपला इंजिनिअरिंगचा किंवा वनसेवेचा जे पूर्ण फॉर्म भरतील त्यांची पूर्व परीक्षा असणार आहे ते 400. ओके, संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण किती 400, 400 मार्कांचा तुमचा प्रिलिम असेल. मुख्य परीक्षा तुमची राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांची 1750 मार्कांची असते मेन्स, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची 400 मार्कांची असते मेन्स, वनसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी पण 400 मार्कांचीच मेन असते. लक्षात घ्या, फक्त राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी मेन्स जे असते ते 1750 मार्कांचे मुख्य परीक्षेचे गुण. मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू या ठिकाणी राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांचा 275 मार्कांचा आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा 50 मार्कांचा इंटरव्ह्यू आहे आणि वनसेवेचे जे पोरं फॉर्म भरतील त्यांचा इंटरव्ह्यू सुद्धा 50 मार्कांचा या ठिकाणी असणार आहे. जर आपण इंजिनिअरिंगचा विचार केला तर 400 मार्कांची प्री, 400 मार्कांचा तुमचा मेन्स आणि 50 मार्कांचा तुमचा इंटरव्ह्यू, असं टोटल 850 पैकी हा तुमचा काय लागणार आहे रे, तुमचा सिलेक्शन लिस्ट, मेरिट लिस्ट या ठिकाणी आयोगाची लागणार आहे. ओके, आउट ऑफ 850. तर अशा प्रकारे हे मार्क डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी असतं. पुढे लक्षात घ्या, आणखी काय म्हणते परीक्षा शुल्क. ओके, एक्झाम फीस किती आहे तर लक्षात घ्या, अमागास 544, ओके, अमागासवर्गीयासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी किती आहे? 544. मागासवर्गीय, ओके, अनाथ, दिव्यांगासाठी 344 या ठिकाणी फीज असणार आहेत. परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल, एकदा तुम्ही फॉर्म भरला की या ठिकाणी तुम्हाला हे फीज वापस मिळणार नाही. तर तुम्हाला असं लक्षात ठेवायचं आहे, ओके, की ओपन कॅटेगरीसाठी 544 फी आहे आणि बाकी सगळ्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी जे फीज असणार आहे, दिव्यांग असेल, अनाथ असेल, यांच्यासाठी हे फीज 344 असणार आहे. एकदा फॉर्म भरल्यानंतर ओके, जर त्याच्यात चुका झाला तर मग तुम्हाला परत या ठिकाणी हे विंडो वगैरे ओपन होत नसते फॉर्म करेक्शनची, त्याच्यामुळे परत मग तुम्हाला एक नवीन प्रोफाईल बनवणे, परत फॉर्म भरणे, परत फीज भरणे, त्याच्यामुळे फॉर्म भरताना सुद्धा ओके चांगली काळजी घेऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, एकदा तुमचा फॉर्म भरला की तुमची ते फीज अजिबात रिफंड होणार नाही, नॉन रिफंडेबल ही फीज असणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आता civil services gazetted combined preliminary examination जे सगळ्यांसाठी कॉमन आहे. ओके, आता पहिला पेपर जो असणार आहे तुमचा पूर्व परीक्षेचा, त्याच्यामध्ये दोन पेपर आहे. एक पेपर 1 जो कंपल्सरी आहे, तुम्हाला क्रॅक करायचा आहे. पेपर 2 जो आहे तो क्वालिफाईंग नेचरचा आहे. क्वालिफाईंग मार्क जरी भेटले तर त्याचे मार्क कन्सिडर केले जात नाही सिलेक्शन याच्या फायनल लिस्टमध्ये, त्याचे मार्क कन्सिडर केले जाणार नाही. तर पेपर 1 जो असणार आहे तो तुमचा 200 मार्कांचा असणार आहे आणि 2 तासांचा पेपर आहे आणि जे काही स्टँडर्ड्स असणार आहे, ओके, कोणाच्या गुणवत्तेवर हा पेपर काढला जाईल तर डिग्रीच्या बेसिसवरती हा पेपर काढला जाणार. लक्षात घ्या, पेपर 1 सुद्धा तुमचा 2 पेपर आहे, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 2 सुद्धा तुमचा सेम डेला पेपर असतात, हा, वेगवेगळ्या दिवशी नाही, एकाच दिवसात 2 पेपर असतात. पहिला पेपर झाल्यानंतर मग दुसरा पेपर, जे पुढे हा पेपर पास करते ते क्वालिफाईंग देतील. ओके, मग 2 तासांचा परत दुसरा पेपर असणार आहे तुमचा. ओके, याच्यामध्ये डिग्री लेवल असतं, 10वी लेवल पण असतं आणि 12वी लेवल पण असतं. टॉपिकनुसार तो पेपर डिस्ट्रीब्यूट केला जातो. काही डिग्री बेसिसवरती असतं, काही 10वीच्या बेसिसवरती असतं आणि काही पेपर तुमचा काही क्वेश्चन त्यातले 12वीच्या बेसिसवरती असतात. मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये हा तुमचा पेपर होणार आहे. पहिला पूर्व परीक्षा जी आहे ते मराठी पण मध्ये असू शकते, मराठीमध्ये पण राहणार आणि इंग्लिशमध्ये पण राहणार. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे MCQ पॅटर्नला हा तुमचा पेपर असणार आहे, MCQ base paper असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर 1 क्वालिफाय केला मग त्यांचा जो मेन्सचा राहील, टेक्निकल जो पेपर राहील तुमचा पूर्ण आणि पूर्ण त्या टेक्निकलमध्ये पूर्ण परत मुख्य परीक्षा मेन्स हा परत तुमचा इंजिनिअरिंग वरती असेल आणि त्याचा पण किती 400 मार्कांचा तो पेपर असणार आहे आणि तो पूर्ण टेक्निकल बेसिसवरती असेल. पण तो MCQ पॅटर्नला नाही, तो आता कोणत्या पॅटर्नला असेल, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला तुमचा तो पेपर राहणार आहे. पूर्व परीक्षा MCQ base आहे आणि मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह. जे कोणी तुम्ही इंजिनिअरिंगच्या वेळेस इंजिनिअरिंगचे पेपर तुम्ही सॉल्व्ह केले असेल, युनिव्हर्सिटी पेपर, जसा तो डिस्क्रिप्टिव्ह पेपर असतो, क्वेश्चन नंबर 8, 8 क्वेश्चन असतात टोटल, ओके, तसेच 8 क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार आहे, पण ते पूर्णच्या पूर्ण डिस्क्रिप्टिव्हला असेल, लक्षात घ्या. मेन्सला तर निगेटिव्ह मार्किंग अजिबात शक्य नाही कारण की डिस्क्रिप्टिव्ह आहे, पण पूर्व परीक्षा जी आहे प्रिलिम आहे याच्यामध्ये तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. किती? 1/4 निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला पूर्व परीक्षेला असेल, पण मेन्सला तर डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ते निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, लक्षात घ्या. आणखी काय म्हणते, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 म्हणजे हा पेपर CSAT हा अर्हताकारिक म्हणजे क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान 33% गुण मिळणे आवश्यक राहील. हा पेपर जर तुम्हाला पेपर 2 क्वालिफाय करायचा आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये किमान कमीत कमी 33% मार्क मिळायलाच पाहिजे. 33%, मग 233% म्हणजे किती, 66 मार्क, 66 मार्क तुम्हाला या ठिकाणी भेटायलाच पाहिजे. तेव्हा कुठे तुम्ही पेपर 2 म्हणजे पेपर 1 मधला जो पेपर 2 चा सेक्शन राहील तो तुम्ही क्वालिफाय केला असं कन्सिडर केला जाईल आणि मग तुम्ही मुख्य परीक्षेसाठी पात्र असणार आहात. ओके, 200 पैकी 66 मार्कांचं टार्गेट तुम्हाला या ठिकाणी ठेवायचं आहे, 33% फक्त. ओके, त्याच्यानंतर जो पेपर 2 मुख्य परीक्षा जी तुमची असेल, ओके, ते कोणती लेखी, लेखी म्हणजे कोणती डिस्क्रिप्टिव्ह, 400 मार्कांचा पेपर असेल मुख्य परीक्षेचा, तो सुद्धा 2 कॅटेगरीमध्ये आहे, 2 पेपरमध्ये आहे. ओके, पहिला स्थापत्य अभियांत्रिकी सेवा पेपर क्रमांक 1, ज्याच्यामध्ये काही सब्जेक्ट असेल तुम्हाला 6 सब्जेक्ट याच्यामध्ये असतात. ओके, 200 मार्कांचा हा पेपर असेल. बी म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकीचे पूर्ण क्वेश्चन राहील आणि इंग्रजी, ओके, म्हणजे इंग्लिशमध्ये तुमचे सगळे प्रश्न असणार आहे. वेळ किती असतं पहिल्या पेपरला, 3 तास. ओके, जो तुमचा मेन्सचा पहिला पेपर असणार आहे त्याच्यामध्ये 6 सब्जेक्ट असतात इंजिनियर टेक्निकलचे आपल्या. ओके, 3 तासांचा पेपर, डिग्री बेसिसवरती पेपर असेल, इंग्लिश लँग्वेज असेल तुम्हाला आणि 3 तासात तुम्हाला 200 मार्कांचा पेपर द्यायचा आहे. वर्तनात्मक म्हणजे आपलं डिस्क्रिप्टिव्ह. परत तुमचा जो दुसरा कोड आहे 1067 पेपर कोड, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा पेपर क्रमांक 2, राहिलेले दुसरे 6 सब्जेक्ट वरती हा पेपर असणार आहे तुमचा. ओके, हा सुद्धा बी लेवल वरती असेल, याची लँग्वेज सुद्धा इंग्रजी असेल आणि 3 तासांचा हा सुद्धा पेपर असेल आणि हा सुद्धा पूर्णच्या पूर्ण तुमचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये असणार आहे. ओके, पेपर 2 सुद्धा तुमचा कसा असेल रे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये असेल. पेपर 1 तुमचा पूर्णच्या पूर्ण MCQ type वरती हा पेपर असणार आहे. सगळ्यात चांगली संधी आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, लक्षात घ्या. 114 जागा आता आलेल्या आहे, पण या जागेमध्ये 100% वाढ होणार आहे. वाढ होणार असून 200च्या पुढे किंवा 200 पर्यंत या जागा जातील WRD आणि WCD च्या जागा पकडून. सप्टेंबर महिन्यात पेपर आहे, 5 महिने आणखी शिल्लक आहे पूर्व परीक्षेला. ओके, ज्या विद्यार्थ्यांना तगडी पूर्व परीक्षेची प्रॅक्टिस करायची आहे, पूर्व परीक्षेला टार्गेट करायचं आहे, पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मग पूर्ण खेळ हा मेन्सच्या टेक्निकल वरती असतो, त्याला वेळ आणखी भेटतं आपल्याला. पण ज्या विद्यार्थ्यांना पूर्व परीक्षा आधी क्रॅक करायची आहे, ओके, त्यांच्यासाठी आपल्याकडे प्री एक्झाम MPSC civil इंजिनिअरिंगची प्री एक्झामची बॅच, ओके, आपण लॉन्च केलेली आहे 1 एप्रिल पासनं. कधीपासनं? 1 एप्रिल पासनं ही आपल्याकडे बॅच सुरू होत आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच असणार आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रीच्या सगळ्यात बेस्ट फॅकल्टी या ठिकाणी असणार आहे. जसं की आपले अमित डहाणे सर जिओग्राफी, मी स्वतः current affair, Gajanan Bhaske sir economics, okay, Mayuri Bharde madam polity, Nagesh Shinde sir CSAT, okay, Vishal Liman sir decision making, okay, ही Sachin Shende sir history, Praveen Raut sir environment आणि सौरभ पाटील सर सायन्स या ठिकाणी पूर्ण जे तुमचा पूर्व परीक्षेचा जो सिलेबस आहे हा पूर्ण पूर्व परीक्षा सिलेबस बेस्ट फॅकल्टीकडून तुम्ही घेऊ शकता आणि आपली पूर्व परीक्षा 100% तुम्ही क्वालिफाय करू शकता. आणि मेन्ससाठी मग आपली पूर्ण टीम, टेक्निकलची टीम तुमची तो प्रॅक्टिस करून घेतल्या जाईल. तर ज्याही विद्यार्थ्यांना 1 एप्रिलची MPSC प्रीची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच 868634, ओके, 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही प्रीची बॅच एन्क्वायरी या ठिकाणी करू शकता. ओके, बेस्ट फॅकल्टी 4 पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आहे. ओके, तसंच 24 मार्च पासून सुद्धा एक बॅच, ओके सॉरी 24 मार्च पासून सुद्धा आपल्याकडे एक ती बॅच सुरू होत आहे, 1 एप्रिल नाही, ओके, 24 मार्च पासून ही बॅच आपल्याकडे सुरू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 24 मार्चची बॅच जॉईन करायची MPSC प्रीची, ओके, सेम नंबर तुमच्याकडे आपण दिलेला आहे, तुम्ही या नंबरवरती कॉल करून बॅच एन्क्वायरी या ठिकाणी करू शकता. 1 एप्रिल नाही, सॉरी, 24 मार्च पासून ही आपली बॅच सुरू होते आहे. तर लगेच तुम्ही या नंबरवरती कॉल करा आणि आपली सीट कन्फर्म करा आणि प्री क्वालिफाय करण्याची तयारी तुमची 24 मार्च पासून आपण सुरू करणार आहे. ओके, पटापट सगळ्यांनी कॉल करायचा आहे. पुण्याला ऑफलाईन असणार आहे कुठे? The Infinite Academy, Shirda complex, Shastri road, Axis bank शेजारी, नवी पेठ. ओके, तर या ठिकाणी आपली ऑफलाईन आणि ऑनलाईन तर तुम्ही घरून सुद्धा ही बॅच करू शकता. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता आपला. आणखी काही क्वेरी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करू शकता. ओके, BMC exam कधीपर्यंत होईल तर हे अपडेट BMC स्वतः तुम्हाला देतील, कारण की अजूनही काही अपडेट आलेलं नाही, 15 दिवस झालेले आहेत. ओके, सो मोस्ट प्रॉब्ली आता ही एक्झाम तुमची एप्रिल महिन्यातच होईल, कारण की आता लास्ट मे वीकमध्ये तुमची NMC चे पेपर असल्या कारणाने दोन्ही एक्झाम ओव्हरलॅप होऊ शकत नाही. सो मोस्ट प्रॉब्ली BMC ची AC ची एक्झाम जी आहे ते आता एप्रिल महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.